कालच्या दिवशीच आहे ना हे जर्किंग वगैरे मी सगळे वरती काढून ठेवले होते. आणि कसं आहे ना, 2 दिवसापासून थोडीशी थंडी जाणवत होती. म्हटलं एकदाचे हे जर्किंग वगैरे काढून ठेवावात, म्हणजे आज ते मला धुवायला निघलेले आहेत आणि ते मी ठरवल्याप्रमाणे आज धुतलेली आहेत. तर नमस्कार, स्वागत करते तुमचं marathi youtube चॅनलवरती. तर खरं सांगायला गेले ना तर आज भरपूर सगळी कपडे होती मला धुण्यासाठी. इथे पहा बेडशीट वगैरे सगळे कपडे होते, भरपूर एक्स्ट्राचे कपडे होते. आणि कसं असतं ना, आणि आपल्याला थंडीच्या दिवसामध्ये जर्किंग, स्वेटर वगैरे हे लागतात, मुलांसाठी लागतात, आपल्यासाठी लागतात. आणि आपण काय केलेलं असतं, ज्यावेळेस थंडी संपते तर हे सगळे स्वेटर वगैरे आपण एका जागेवरती ठेवून देतो आणि मग ते आपण पुन्हा वापरायला काढायचे म्हटल्याच्या नंतर आहे ना, तर ते आधी आपल्याला स्वच्छ करायचे असतात. तर मग जराशी थंडी पडायला लागली होती, तर मी म्हटलं जरा ऊन चांगलं पडतंय ना, तर आपण हे काम करून घ्यावा. आणि मग मी आज सकाळी सकाळीच या कामाला लागले आणि जी काही स्वेटर होती, जर्किंग होती, एक्स्ट्राचे ते बेडशीट वगैरे होते, तर ते मी इथे सगळे खाली काढले आणि सगळे आज स्वच्छ धुवून घेतले. सोबतच ज्या टोप्या, कानटोप्या वगैरे असतात उबदार मुलांच्या आपल्या, तर त्या देखील मी इथे सगळ्या स्वच्छ धुवून घेतल्या. आणि यामुळे काय होतं ना, की ज्यावेळेस कधी थंडी लागते तर मग आपल्याला ते स्वेटर वगैरे लगेच मिळतात आणि मग आपण स्वेटर वगैरे आपल्या हाताशी असले तर आपण ते पटकन मुलांना घालू शकतो, आपण पण घालतो. आणि यामुळे काय होतं ना, आपल्याला इकडे-तिकडे शोधाशोध करावा लागत नाही या सगळ्या कपड्यांची. आणि मग कसं असतं ना, आपण आपले कामं देखील पुढचे पटकन आवरायला घेतो. आणि पहा सकाळी सकाळी मी काय केलं, ते काम एक्स्ट्राचं केलं, पण घरात मात्र माझा सगळा पसारा मी तसाच ठेवलेला होता. किचन ओट्याची हालत तर तुम्हीच पहा, इतका पसारा नेहमीच स्वच्छ आणि क्लीन दिसणारा आज किचन ओटा एकदम खूप त्याच्यावरती सगळा पसारा आहे. आणि त्याचं कारण एवढंच होतं, की आज मला जर्किंग वगैरे धुवायची होती ना, त्यामुळे मग मी हे काम तसंच ठेवलं होतं. म्हटलं नको पाऊस येईल की काय, ते मनामध्ये एक धाकधूक असते आपल्या, की आपण चला बाबा जे बाहेरचं काम आहे ना गरजेचं ते अगोदर करा. भांडे वगैरे काय मी नंतर पण घासू शकते. मग मी काय केलं, सकाळचा स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेतला आणि मग किचन ओटा मी आवरला नाही, असाच ठेवला आणि पटकन मी कपडेच धुवून धुवून घेतली. आणि त्यानंतर इथे पहा छान असा म्हटलं आता घरात आलेले आहे तर किचन वटा वगैरे छान क्लीन करून घ्यावा. ज्या काही भाज्या शिल्लक राहिलेल्या होत्या ना, तर मी त्या छोट्या-छोट्या पातेल्यांमध्ये काढून घेतल्या आणि सगळी भांडी मी घासायला काढली. मग एकदाच अशी भांडी आपण सगळी घासली की मग पुढच्या वेळेस मग ज्यावेळेस आपल्याला कधी स्वयंपाक करायचा आहे ना, तर मग भांडी आपल्याला लगेच मिळून जातात आणि मग जे आपल्याला स्वयंपाक करायचा असतो ना, त्यात पण आपला स्वयंपाक आपला पटकन केला जातो. आणि मग जाळीमध्ये काही शिल्लक भांडी राहिलेली होती, मग ती देखील मी इथे म्हटलं एकदा लावून घ्यावावीत सगळी. म्हणजे कसं की जाळी पण मोकळी होईल, भांडे घासल्याच्या नंतर मला जाळीमध्ये भांडे ठेवता येईल आणि मग मी त्या हिशोबाने सगळं माझ्या कामाचं नियोजन मग चालूच असतं. आणि इथे पहा ट्रॉलीमध्ये आता मी सगळे ग्लास वगैरे रचून देते. आणि ही जी काळ्या कलरची साईडला तुम्हाला भांड्याची जाळी दिसते आहे ना, तर ती भांड्याच्या जाळीला आहे ना खालून असे छेदच नाहीयेत. त्यामुळे काय होतंय ना, तिच्यामध्ये पाणी साचून तसंच राहतंय. असं वाटतंय कधी-कधी या पण जाळीला आपण काय करावं, छोटे-छोटे होल करून घ्यावं, म्हणजे भांडे त्यामध्ये ठेवले ना तर सगळं पाणी निघून जाईल. आणि थोडे भांडे असले तर मला तीच जाळी घ्यावीशी वाटती, पण ज्यावेळेस मोठे भांडे असतात ना जास्तीचे, मग मोठी स्टीलची जाळी आहे माझ्याकडे, तर मग त्या जाळीमध्ये भांडे ठेवली ना तर ती एकदम छान कोरडी होतात. पण ज्या या अशा भांड्याच्या जाळ्या आहेत ना, तर या थोड्याशा पाणी त्यातून जात नाही आणि पाणी खालीच साचून राहतं आणि मग काही जी भांडी असतात का ती ओली असतात. तर मग शक्यतो तशा जाळी घेण्याची टाळायची. ज्या जाळीला खालून छेद वगैरे असतात ना, अशाच जाळ्या घ्यायला पाहिजे, हे मला इथं कळालेलं होतं. पण असो, आता मात्र माझा किचन ओटा नेहमीसारखा एकदम स्वच्छ आणि क्लीन झाला होता आणि याचा मला मात्र खूप जास्त चांगलं वाटत होतं. ज्यावेळेस आपण अशी काही घरातली छोटी-मोठी कामं असतात ना, व्यवस्थित छान पद्धतीने पूर्ण करतो ना, तर आपला दिवससुद्धा खूपच त्यापुढे छान जातो. आणि आज आहे ना, सगळं सिंक बेसिन वगैरे आहे ना, मला छान असं क्लीन करून घ्यायचं होतं. त्याचे जे नळ वगैरे असतात तर ते मी इथे छान क्लीन करून घेते आणि जे बेसिन असतं ना, ते सुद्धा मी इथे स्वच्छ करून घेतलं. आणि सोबतच आपलं कसं असतं ना, आपल्याला एक काम आपण करायला गेलो ना, तर माझं नेहमी तसंच होतं, त्याच्या आसपास कुठलं दुसरं काम आहे का, तर ते पटकन डोक्यात येतं आणि तेच काम मी करायला घेत असते. म्हणजे कसं एका ठिकाणाची अशी एक-एक दोन-दोन कामं आपण करत राहिलो ना, तर आपले कामं पण पटपट होतात आणि आपल्याला एक समाधान पण असतं की आपण घरामध्ये छान काम करतोय आणि आपलं काम पण पूर्ण होत आहे. पहा ना, इथेच पहा, बेसिन वगैरेच माझ्या डोक्यामध्ये होते क्लीन करायचं, पण लगेच माझी नजर त्या आरशावरती पण गेली आणि म्हटलं चला आता हा आरसा देखील आपण एकदाचा स्वच्छच करून टाकावा. थोडंसं कसं असतं, मुलं ब्रश वगैरे करतात आणि ज्यावेळेस आपण तोंड वगैरे धुतो ना, तर कळत नकळत त्या आरशावरती आपल्याकडून पाणी उडलं जातं आणि मग ते जास्त जर आरशावरती पाणी असेल ना, तर त्यात आपला चेहरा पण दिसत नाही. म्हणून म्हटलं चला आता छान असा आरसा वगैरे मी इथे पुसून घेतला आणि नेहमीच्या कामाला मी इथे सुरुवात केली. घरात आले, सगळ्या ज्या उशा वगैरे असतात सोफ्यावरचे कुशन्स, तर ते मी व्यवस्थित ठेवून दिले आणि त्यानंतर आहे ना लगेच म्हटलं आता आपलं पुढचं काम करायला घ्यावा. स्वच्छ घर असं झाडून वगैरे मी इथे घ्यायला लागले. आणि आपण पहा ना घरामध्ये इतकं सोफ्यावरती उशा इकडे-तिकडे झाल्या का आपलं ते एक अंगवळणी पडलेलं कामं असतात का ते आपल्याला लगेच व्यवस्थित ठेवा असं वाटतं आणि तेच मी इथं केलं. आज दुपारी जरासं बाहेर जायचं होतं तर त्यासाठीच आम्ही निघलो. तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. आवडल्यास प्लीज लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.